तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
कळतच नाही मॅडम मला काय लिहावं तुमच्यावरती. कळतच नाही मॅडम मला काय लिहावं तुमच्यावरती. कार्य तुमचे महान आहे, महान आहे तुमची कीर्ती. तुम्ही नाही केली LLB कायद्याच्या जगातली कधी. तुम्ही नाही केली LLB कायद्याच्या जगातली कधी. पण जीवनाच्या कायद्यातली पद्धत मात्र तुमची होती साधी. पण जीवनाच्या कायद्यातली पद्धत मात्र तुमची होती साधी. आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केलेत आदर्श विद्यार्थी घडवायचे. आयुष्यभर तुम्ही प्रयत्न केलेत आदर्श विद्यार्थी घडवायचे. त्यात नाव यावे म्हणून प्रत्येकाचे प्रयत्न असायचे. त्यात नाव यावे म्हणून प्रत्येकाचे प्रयत्न असायचे. मॅडम, तुमचे शब्द, तुमचे संस्कार आमच्या मनात हळूवार होत होते. मॅडम, तुमचे शब्द, तुमचे संस्कार आमच्या मनात हळूवार होत होते. तेच शब्द जीवनाच्या युद्धात लढण्याचे बळ देत होते. तेच शब्द जीवनाच्या युद्धात लढण्याचे बळ देत होते. मॅडम, तुमच्या प्रत्येक गोष्टीस मी माझे आदर्श मानते. तुमच्यासारखे जगले तर जीवनात यशस्वी होईल हे जाणते. तुमच्याविषयी खूप लिहायचे होते माझ्या आयुष्याच्या डायरीत, पण अक्षर सापडेना मला तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत. पण अक्षर सापडेना मला तुम्ही शिकवलेल्या बाराखडीत. कितीही काळोख दाटला तरी सूर्याचे तेज मिटत नाही.
कितीही काळोख दाटला तरी सूर्याचे तेज मिटत नाही. कितीही आभार मानले तरी शिक्षकांचे उपकार फिटत नाहीत. कितीही आभार मानले तरी शिक्षकांचे उपकार फिटत नाहीत. सूर्याचे हृदयही पागळते दिवसभर मावळत आल्यावर. कठोर मनेही हळवी होतात निरोप समारंभ जवळ आल्यावर. निरोप द्यावा, निरोप घ्यावा, परी न क्लेश मनी ठेवाल. आयुष्यात जेव्हा जेव्हा भेटाल तेव्हा स्मितवदन जरूर कराल. कोणताही माणूस आपल्या कार्यकौशल्यावर आपले जीवन घडवत असतो. जीवनात आलेल्या प्रत्येक सवालाचा जबाब शोधत असतो. जबाब छान दिले तर तो लाजबाब होत असतो. अशा आमच्या लाडक्या तापकीर मॅडम. आज असे मोजायचे नाहीत भूतकाळातले क्षण, धुवून स्वच्छ ठेवायचे झाले गेलेले व्रण. धुवून स्वच्छ ठेवायचे झाले गेलेले व्रण. या क्षणी आठवायच्या नाहीत कटू आठवणी. या क्षणी आठवायच्या नाहीत कटू आठवणी. आठवायचे ते फक्त गोड सुगंधी क्षण. आठवायचे ते फक्त गोड सुगंधी क्षण. क्षण हा असा आला, नकळत पापण्या ओलावून गेल्या. क्षण हा असा आला, नकळत पापण्या ओलावून गेल्या. आठवणींच्या हिंदोळ्यावर मन हेलकावून गेल्या. आठवणींच्या हिंदोळ्यावर मन हेलकावून गेल्या. आम्हाला एक मैत्रीण, मोठी बहीण आणि आई तुमच्यात दिसली. सुखात नाही पण दुःखात आमची तुम्ही मनापासून विचारपूस केली. सुखात नाही पण दुःखात आमची तुम्ही मनापासून विचारपूस केली. हे लिहत व वाचत असताना डोळे पाण्याने भरले आहेत. लिहिण्यासाठी हात जड झाले आहेत. लिहिण्यासाठी हात जड झाले आहेत. पु. ल. देशपांडे म्हणतात, मैत्री एक सोपी व्याख्या आहे. मैत्री ही एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काही नाही. रोज आठवण यावी असं काही नाही. रोज भेट व्हावी असंही काही नाही. पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री आणि तुला याची जाणीव असणं हीच झाली मैत्री. तुला याची जाणीव असणं हीच झाली मैत्री. बंधनापलीकडचे एक नाते आपुले. बंधनापलीकडचे एक नाते आपुले. शब्दांचे बंधन त्याला नाही. भावनांचा आधार आहे, दुःखाला तिथे थारा नाही. भावनांचा आधार आहे, दुःखाला तिथे थारा नाही. असा गोडवा आपल्या मैत्रीत आहे. ज्ञानाचा प्रकाश देण्यात दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ तुमच्यासारख्या शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ तुमच्यासारख्या शिक्षकांमुळेच कळतो.
अक्षर अक्षर शिकवून विद्यार्थ्यांना जीवनाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून विद्यार्थ्यांना जीवनाचा अर्थ सांगितला. आईच्या मायेने त्यांना जीवनाचा मार्ग दाखवला. आईच्या मायेने त्यांना जीवनाचा मार्ग दाखवला. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी असते वात. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी असते वात आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते आपल्यासारख्या शिक्षकांची साथ. आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते आपल्यासारख्या शिक्षकांची साथ. शिकवता शिकवता विद्यार्थ्यांच्या मनावर ज्ञानाचे संस्कार घडवून बुद्धीला आकाशाशी गवसणी घालण्याचे सामर्थ्य देणारे आदराचे स्थान म्हणजे आपण होय. ज्ञानदानासारखे पवित्र कार्य करताना उद्याच्या समृद्ध जीवनासाठी प्रयत्नपूर्वक संस्कारांची सावली देणारे आधारवड म्हणजे आपण होय. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण न संपणाऱ्या वाटेसोबतच जन्म घेणारी नवी पहाट असते. पण न संपणाऱ्या वाटेसोबतच जन्म घेणारी नवी पहाट असते. विद्यार्थ्यांच्या मनावर हळुवारपणे फुंकर घालून त्यांच्या सुप्त कलागुणांचा विकास घडण्यासाठी मार्गदर्शन करणारे ज्ञानस्तंभ आपण झालात. आयुष्याच्या वादळातून पार होत शिडे सगळ्यांचीच किनाऱ्यावर लागतात. आयुष्याच्या वादळातून पार होत शिडे सगळ्यांचीच किनाऱ्यावर लागतात. फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणणारे तुमच्यासारखे शिक्षक सोबत असावे लागतात. मॅडम, तुमच्यासारखे शिक्षक सोबत असावे लागतात. धन्यवाद.